संग्रहानं बोललंच नाही हा म्हणून. ह्याला ढिलं कर की थोडे ही बडकी गंगा ही.
काय झालंय?
ट्रॅक्टर भरून दिले.
हा.
आता आज दुपारून सुट्टी झाली.
हा.
आता उद्या बी येळभर दुप सुट्टी.
हा.
परवा दिवशी ऊस तोडायचा आहे.
का सुट्टी का?
सुट्टी म्हणजे कारखाना टाक्या फुल भरायला त्या.
हा.
हम्म गाड्या आहेत ना कारखान्याला.
हा.
हम्म.
मग आता निवांत.
निवांत काय ती छकडा एक छकडा भरून देते तेवढा जेवण करून.
हा.
हम्म.
हे भरले हा.
ही भरते गांग्या.
लय खतरनाक भरले.
हम्म.
मग आता आईश का?
आता आयुष म्हणजे काय, आता बंबुरा प्यायचा जाऊन.
हा.
<laughs> ती ती पेत एक ती पलीकडलं.
हा.
हा.
येरीस मामा का?
हा.
निवांत दादा, झालं का मग काम? काम झालं?
काय तुझं काम कर करू जिरायला काय
जिरलं का? आयफोन कशाला घेतला मग?
घ्या त्या नादासाठी.
हां. बर.